अजित पवार यांचा अपघात की घातपात हा प्रश्न चर्चेत असताना धक्कादायक बातमी समोर आली की ब्लॅक बॉक्स जळून खाक झालाय. मुळात जगाच्या पटलावरती कुठेही असं घडलं नाही की ब्लॅक बॉक्स जळतो किंवा नष्ट होतो. फ्रान्सचं एक विमान महासागरात पडलं होतं, दोन वर्षांनी तो ब्लॅक बॉक्स सापडला तरी सुद्धा तो सुरक्षित होता, त्याचा डेटा सुरक्षित होता. ज्या प्रकरणात घातपात झालाय, हत्या झाली अशी शंका आहे, तोच ब्लॅक बॉक्स कसा काय जळू शकतो हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. म्हणून हे मात्र या माध्यमातून सिद्ध झालंय की अजित पवार यांचा घातपात झालाय, याचा जो तपास सुरू आहे तो घातपात झाल्याचा तपास नाही तर पुरावे नष्ट करण्याचा तपास सुरू आहे. आणि त्यातलाच पहिला जो प्रकार आहे तो ब्लॅक बॉक्स जळालेला प्रकार समोर आलेला आहे. यामागे षडयंत्र आहे, माहिती लपवली जाते, देशाला हादरून टाकणारी ही घटना जर ब्लॅक बॉक्स मधलं रेकॉर्डिंग बाहेर आलं तर हाहाकार माजू शकतो. या आधी सुद्धा काही घटना घडल्या त्या सुद्धा पुढे येऊ शकतात, म्हणून हा ब्लॅक बॉक्सच नष्ट करण्यात आलेला आहे. आणि या एवढ्या कालावधीमध्ये संपूर्ण पुरावे नष्ट करण्याचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. साधा विमानतळावरला जर सीसीटीव्ही पुढे आणू शकले नसतील तर हे डीजीसीए नावाची तपास यंत्रणा नेमकं काय करते? राज्याची जी काही तपास यंत्रणा लावली ती नेमकं काय करते? आतापर्यंत त्यांनी काय तपास केलाय हेच जर पुढे येऊन कुणी सांगत नसेल आणि आता कळतंय की ब्लॅक बॉक्स जळाला, हे धक्कादायक आहे. त्याच्यामुळे या प्रकरणामध्ये काहीतरी मोठं दडलंय, जे घडवलंय तेच दाबण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. महाराष्ट्रातली तपास यंत्रणा असो, केंद्रीय तपास यंत्रणा असो, ही डीजीसीए ची तपास यंत्रणा असो, यामध्ये न्याय मिळणार नाही, सत्य पुढे येणार नाही. त्यासाठी रॉच्या माध्यमातूनच आता तपास झाला पाहिजे, हेच हाच एकमेव आता पर्याय राहिलेला आहे. कारण या एजन्स्या पुरावे नष्ट करतायत, पुरावे शोधत नाहीत, हे या ब्लॅक बॉक्सच्या प्रकरणातून समोर आलेलं आहे.